रायगडचे खासदार आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त राज्याच्या मंत्री माननीय अदितीताई तटकरे यांच्या संकल्पनेतून कर्जत खालापूरचे भावी आमदार सन्माननीय सुधाकरजी घारे यांच्या नेतृत्वाखाली कर्जत तालुका राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या वतीने पाककला स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेत 185 महिला स्पर्धकांनी सहभाग नोंदवून उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. प्रथम क्रमांक वदप येथील उर्मिला विचारे यांनी पटकवला, त्यांना फ्रीज बक्षीस मिळाले. द्वितीय क्रमांकाचे मानकरी अर्चना अमराळे या ठरल्या, त्यांना मायक्रोवेव्ह ओव्हन मिळाले. तर तृतीय क्रमांक रुपाली पालकर यांना मिळाला. कर्जत तालुक्यातील महिलांनी कोकणात पिकणाऱ्या तांदूळ, नाचणी, वरी, मासे, नारळ या पदार्थांपासून रुचकर असे पदार्थ बनवून आणले होते. आजच्या या स्पर्धेत सन्माननीय सुधाकरजी घारे आवर्जून उपस्थित राहून त्यांनी प्रत्येक पदार्थाची चव घेऊन महिलांना शुभेच्छा दिल्या. तालुक्यातील प्रत्येक घटकाचा, त्यांचा विकासाचा, जनतेच्या हिताचा, भल्याचा विचार सुधाभाऊ हे नेहमीच करत असतात. म्हणून समाजातील महत्त्वाचा घटक असलेल्या महिला भगिनींनी आपल्या हक्कासाठी, अधिकारासाठी कार्य करत असताना कर्जत तालुक्यातील कोणत्याही राजकीय नेत्यापेक्षा एक पाऊल पुढे टाकत आहेत.
साहेब यांचा 10 जुलै रोजी वाढदिवस साजरा करण्यात आला आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त पाककला स्पर्धा ही संपूर्ण जिल्ह्यामध्ये आयोजित करण्यात आली होती. आणि आज या ठिकाणी कर्जत तालुका राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या वतीनं आदरणीय तटकरे साहेबांना उदंड निरोगी आयुष्य लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना करते. आणि पाहिलं तर कर्जत तालुका राष्ट्रवादी महिला काँग्रेस ही सन्माननीय सुधाकर घारे साहेब यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना आज निश्चितच आम्हाला या ठिकाणी सांगायला आनंद वाटतो की सन्माननीय सुधाकर घारे साहेब यांनी कर्जत तालुक्यातील महिला भगिनींचा नेहमीच आदर सत्कार सन्मान केलेला आहे. आणि निश्चितच आज जर आपण पाहिलं तर समाजातील विविध घटकांचा विचार करत असताना, त्यांच्या भल्याचा, त्यांच्या विकासाचा विचार करत असताना माझ्या या महिला भगिनींच्याही कलागुणांना वाव मिळावा म्हणून त्यांनी एक हक्काचं व्यासपीठ या ठिकाणी निर्माण करून दिलेलं आहे. आणि म्हणूनच मला या ठिकाणी आवर्जून सांगावंसं वाटतं की कर्जत तालुक्याच्या राजकीय पटलावर कोणत्याही नेत्यापेक्षा एक पाऊल पुढे टाकत माननीय सुधाकर घारे साहेबांनी नेहमीच महिला भगिनींचा आदर आणि सन्मान केलेला आहे.
नमस्कार. आज ही जी काय सुगरणीचा शोध म्हणून जो आपण कार्यक्रम आयोजित केला आहे त्याला चांगलाच प्रतिसाद मिळालेला आहे. इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की प्रतिसाद पण चांगला आहे आणि सर्वांनी हे लक्षात ठेवलं आहे की पौष्टिक पदार्थांकडे जास्त कल आहे. सर्वांनी रान भाज्या म्हणजे आत्ता ह्या सीझनमध्ये मिळतात त्याकडे जास्त लक्ष दिलेलं आहे. सर्व शेफ्सची सुद्धा स्वतःचं नाव, इन्ग्रेडियंट लिस्ट, जे काय पदार्थ बनवलेत ते सगळं नीट लिहून आणलेलं आहे. Pretty good.
तर भाऊ तटकरे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त हे भव्यदिव्य असं पाककलेचं तुम्ही आयोजन केलं, तर काय सांगा या कार्यक्रमाच्या स्वरूपाबद्दल?
आदरणीय रायगडचे खासदार सुनीलजी तटकरे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आज कर्जत तालुक्यामध्ये कर्जत ग्रामीण, कर्जत शहराच्या वतीने होत असलेल्या या पाककले स्पर्धेसाठी उपस्थित असलेले आमच्या सर्व महिला पदाधिकारी, उपस्थित असलेले सर्व तालुक्यातील पदाधिकारी आणि खऱ्या अर्थाने ज्यांनी आज या स्पर्धेमध्ये भाग घेतला त्या सर्व स्पर्धक यांनी आज चांगल्या पद्धतीने आपल्या ह्या स्पर्धेमध्ये भाग घेऊन त्यांच्या अंगातील जे गुण असतील त्या कशा पद्धतीने सुगरण आहेत ते सुगरण खऱ्या अर्थाने दाखवण्याचं या ठिकाणी त्यांनी काम केलेलं आहे. आणि मी खऱ्या अर्थाने त्यांनी सर्व बनवलेले पदार्थ आम्ही सर्वांनी पाहणी केली आणि काही ठिकाणी आम्ही टेस्टसुद्धा केली. खूप चांगल्या पद्धतीने महिलांनी मेहनत घेऊन या स्पर्धेमध्ये सहभागी झाल्या आणि खऱ्या अर्थाने आपल्या अंगातले जे गुण आहेत आपण कशा पद्धतीने खऱ्या अर्थाने चांगली सुगरण आहे हे त्यांनी दाखवून देण्याचं या ठिकाणी काम केलेलं आहे.